जो बावीस जुलै रोजीपासून जो दौरा म्हणजे ओबीसी आरक्षण बचाव जन आक्रोश यात्रा, याला दौरा म्हणता येणार नाही, ही यात्रा आहे. सुरुवातीला आम्ही वीरा मेडिसिटी हॉस्पिटलमधून आम्हाला डिस्चार्ज मिळाल्याच्या नंतर आम्ही अभिवादन दौरा दोन दिवसाचा केला होता आणि त्या दौऱ्यामध्ये उत्स्फूर्त असा प्रतिसाद आमच्या ओबीसी बांधवांनी आम्हाला दिला आणि त्यानंतर मधल्या काही काळात बाकी काही महत्त्वाचे काही विषय असल्यामुळं दौरा तात्पुरता स्थगित होता. परंतु या राज्यातून अनेक जिल्ह्यातून तालुक्यातून ओबीसी बांधवांचे फोन आणि मागणी होती की आपण कुठेतरी दौरा काढला पाहिजे आणि खरंच आज राज्यामध्ये ओबीसीच्या मनामध्ये आक्रोश आहे आणि ओबीसीचा जो जन आक्रोश आम्हाला या राज्य सरकारपर्यंत पोहोचवायचा आहे, त्यासाठी हा यात्रा आम्ही सुरू करत आहोत. ही यात्रा उद्या बावीस जुलै पासून सकाळी नऊ वाजता आम्ही मौजे दोदडगाव तालुका अंबड येथील या देशातील पण प्रथम मंडल स्तंभ या मंडल स्तंभाला अभिवादन करून मी असल, माझे सहकारी प्राध्यापक लक्ष्मण हाके असतील आणि आमचे सर्वच समन्वयक असतील राज्यातील, जिल्ह्यातील आणि ओबीसी बांधव या दौऱ्यामध्ये सहभागी होतील. आणि हा दौरा काही असा काही कुणाला बंधन नाही. या दौऱ्यामध्ये ज्यांना ज्यांना सहभागी व्हायचंय त्यांनी या दौऱ्यामध्ये सहभागी झालं पाहिजे. ज्यांच्याकडं आम्ही ओबीसी बांधवांना सुद्धा आपल्या माध्यमातून मी एक आवाहन करतो की ज्यांची इच्छा असेल की ज्यांच्याकडे गाड्या असतील अशा लोकांनी स्वतः या दौऱ्यामध्ये सहभागी झालं पाहिजे. यामध्ये कोणी अपेक्षा व्यक्त करते की आम्हाला सांगितलं नाही, परंतु सामान्य जनता काही आमच्यावर नाराज नसते, परंतु काही मंडळीला वाटतं की आम्हाला सांगितलं नाही, तर त्यांना मी या आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की त्यांनी सुद्धा एक समन्वयक म्हणून, एक ओबीसीचा योद्धा म्हणून, एक लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे म्हणूनच या दौऱ्यामध्ये, या यात्रेमध्ये सहभागी व्हावं अशी मी सर्वांना विनंती करतो.
कधीपासून चालू होणार आहे आणि किती दिवसाचा हा दौरा असणार आहे? कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये कुठं कुठं असणार आहे यात्रा?
हा दौरा परवा म्हणजेच बावीस जुलै पासून आपल्या मंडळ स्तंभाला अभिवादन करून आम्ही सुरुवात करत आहोत. तसंच मंडळ स्तंभाला सुरुवात अभिवादन केल्याच्या नंतर आपल्याच तालुक्यातील रामसगाव रामगाव असतील, वडीगोद्री, तसंच समोर बीड जिल्ह्यामध्ये आम्ही जात आहोत. तेथून पुढं बीड असल, अहिल्यादेवी होळकर नगर आहे, त्यामधून परभणी, हिंगोली, वाशिम, बुलढाणा, जालना, छत्रपती संभाजीनगर, पैठण येथे सांगता होईल. परंतु सध्याचा पाच दिवसाचा आमचा रोडमॅप ठरलेला आहे. अद्याप परभणीपर्यंत आमचा दौरा फिक्स झालेला आहे आणि दो एक दोन दिवसात तुम्हाला या चालूमध्ये दौऱ्यामध्येच तुम्हाला पुढचा दौरा सुद्धा कुठं कुठं आम्ही जाणार आहोत आणि या दौऱ्यामध्ये अनेक ठिकाणी जिथं जिथं गावांचे छोटे छोटे गाव असतील अशा ठिकाणी ओबीसी बांधव स्वागत करण्यासाठी, या यात्रेचं स्वागत करण्यासाठी येणार आहेत आणि काही ठिकाणी ज्या ठिकाणी मुक्काम होणार आहे अशा ठिकाणी सभा सुद्धा होणार आहेत. त्यामुळं हा दौरा येणाऱ्या काळात तुम्हाला प्रत्येक गावात कसं जाणार आहोत ते आपल्याला लवकरच माहीत होईल.